नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. 40 उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघातील तिसरा विधानसभा मतदारसंघ उमरगा लोहारा याबद्दल आज आपण चर्चा करूया. उमरगा लोहारा मतदारसंघात 1995पासून एक अपवाद वगळता <clears throat> सतत शिवसेनेचा <clears throat> उमेदवार विधानसभेला विजयी होत आलेला आहे. गेल्या निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून ज्ञानराज चौगुले हे तिसऱ्या वेळी निवडून आले आणि मग शिवसेनेत ज्यावेळेस फाटाफूट झाली, ज्ञानराज चौगुले हे एकनाथ शिंदेबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात गेली. त्यामुळं इथं <clears throat> त्यांच्या विरोधात तसा निष्ठावंत शिवसैनिक आणि सामान्य मतदारात रोष दिसून येत आहे. त्यामुळं या लोकसभा निवडणुकीत इथं काय घडलं असेल? या मतदारसंघातील काँग्रेसचे दिग्गज असे नेते बसवराज पाटील यांनी लोकसभा <clears throat> निवडणूक जाहीर होण्या अगोदर काँग्रेस पक्षाचा त्याग करून त्यांनी भाजपत प्रवेश केला. त्यामुळं इथं महायुतीची ताकद थोडी वाढली असं वरवर तर दिसतंय, पण वास्तव्यात काय होणार याकडं सर्वांचं लक्ष आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी आणि काँग्रेसची युती होती आणि त्यामुळं गेल्या वेळीही ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना बसवराज पाटलांची साथ अशी उघड साथ मिळाली असं नव्हतंच. त्यामुळं <clears throat> आजही बसवराज पाटील काँग्रेसचा त्याग करून भाजपमध्ये गेले तरी गेल्या वेळेस सारखीच ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यासाठी बसवराज पाटलांची भूमिका असू शकते. या मतदारसंघात <clears throat> Dnyanraj Chougule, Basavaraj Patil, माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, कैलास शिंदे, <clears throat> त्याचबरोबर सुरेश बिराजदार अशी दिग्गज मंडळी महायुतीकडं होती. तर इकडं दुसरीकडं महाविकास आघाडीकडं काँग्रेसचे अश्लेष मोरे, नवीन काँग्रेसमधले तरुण फळी, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबा उर्फ केशव पाटील, <clears throat> Basavaraj वरनाळे, <clears throat> राष्ट्रवादी काँग्रेसची काही मंडळी अशी प्रचारात ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या मागेही फळी होती. 2019च्या निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघात <clears throat> जवळपास 1,78,308 एवढं मतदान झालं होतं. त्यातील 86,902 मते ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मिळाली होती, तर राणा जगजितसिंह पाटील यांना 67,226च मतं मिळाली होती. आणि या विधानसभा मतदारसंघातून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 19,376 मतांची आघाडी मिळाली होती. यावेळी जी 22,180 म्हणजे जवळपास झालेल्या मतदानातील 15 ते 20% मतदान हे इतर उमेदवारांना पडलेलं होतं. यावेळी या विधानसभा मतदारसंघात 1,87,351 एवढं मतदान झालेलं आहे आणि गेल्या वेळीपेक्षा हे मतदान 9,000 जास्त आहे. त्याचबरोबर या मतदारसंघात 15,000च्या जवळपास नवीन मतदारांची नोंद पण झालेली आहे. त्यामुळं यावेळी काय घडतं, याही मतदारसंघात <clears throat> या विधानसभा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर सुषमा अंधारे आदी, परत अमित देशमुख <clears throat> त्यांच्या सभा ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या झाल्या. तर महायुतीच्या प्रचारातही इथं त्यांच्या दिग्गज नेत्यांनी प्रचार सभा घेतल्या आहे. या मतदारसंघाची एकूण रचना पाहता आणि एकूण कल पाहता याही वेळी या मतदारसंघातून विद्यमान खासदार महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनाच मताधिक्य मिळेल असा एकंदरीत तेथील कानोसा घेता वाटतं. त्याला कारणंही तशी आहेत. ओमप्रकाश राजे निंबाळकरांसाठी निवडणुकीचा प्रक्रिया सुरू होण्याच्या अगोदर जी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जनसंवाद यात्रेत सभा घेतली, त्या सभेला प्रचंड अशी गर्दी होती. त्यानंतर सुषमा अंधारेंच्याही या मतदारसंघात विधानसभा मतदारसंघात झालेल्या दोन्ही सभांना तसाच प्रतिसाद होता आणि जो सामान्य मतदार आहे त्यांच्याही तोंडी फक्त ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचंच नाव बहुतांशी ऐकू येत होतं. त्यामुळं इथून मताधिक्य मिळणार हे नक्की, पण ते किती असेल हे 4 जूनलाच कळेल. तसं महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांनीही आपणच विजयी व्हायचं यासाठी तगडी फिल्डिंग लावलेली आहे. मग त्याचा प्रभाव किती पडतो आणि ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना गेल्या वेळीसारखं 20,000च्या आसपास मताधिक्य मिळतं का कमी होतं, हे आपल्याला 4 जूनला कळेल. त्यामुळं 4 जूनपर्यंत आपण वाट पाहणं, आपणाला वाटच पाहावी लागेल. तुर्तास एवढंच, धन्यवाद.